नमस्कार. 8 मार्च हा जागतिक महिला दिन म्हणून साजरा केला जातो. प्रथमतः तर महिला दिवस साजरा हे गरजेचं झालेलं आहे. इतपत आपली परिस्थिती दयनीय होती. माननीय सावित्रीबाई फुले आणि बाबासाहेब आंबेडकर यांच्या कर्तृत्वाने आपल्याला आज आपण शिक्षण घेऊ शकलो आणि संविधानाने त्यांनी संविधानामध्ये आपल्याला मतदानाचा हक्क, शिक्षणाचा हक्क, समानतेचा हक्क दिला. त्यामुळे आपण आज शिक्षण घेऊ शकतो आणि स्वतंत्रपणे जगू शकतो आहे. हे आपल्यासाठी खूप भाग्याची गोष्ट आहे. महिला दिनानिमित्त मी एवढंच एक मेसेज देईन की सक्षम व्हा, स्वतःसाठी जगा आणि हेल्दी आणि वेल्दी जगा. दुसरा गोष्ट, एका घरामधली जी मुलगी जर शिकली तर त्या मुलीच्या शिक्षणामुळे दोन घराचा उद्धार होऊ शकतो. मुलगी शिकली, प्रगती झाली, ही जी म्हण आहे ती खरंच समाजासाठी उपयोगाची आहे. जर मुलीला शिकवल्या गेलं, तिला समानतेचा अधिकार मिळाला आणि तिला तिच्या पायावर तुम्ही उभं करून सक्षम बनवलं तर समाज नक्कीच प्रगती करेल आणि समाजाने प्रगती केली तर देशाची नक्कीच प्रगती होऊ शकेल. तर त्यासाठी सर्व महिलांना मी आवाहन करते की तुम्ही स्वतःच्या पायावर उभे राहा, सक्षम व्हा आणि समाजाची प्रगती करा, स्वतःची प्रगती करा आणि पर्यायाने देशाची प्रगती करा. Thank you so much.